अंध, अपंग आणि अनाथ मुलांसाठी रोजचे जीवन हेच एक मोठे आव्हान असते. खरं तर त्यांना समाजात हवं तसं स्थान मिळत नाही. केवळ समाजातच नाही तर कुटुंबातही त्यांना वेगळी वागणूक दिली जाते. पण त्यांना थोडे प्रोत्साहन आणि पाठिंबा मिळाला तर त्यांच्या जीवनातील हा अंधकार नक्कीच दूर होऊ शकतो. समाजाचा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा, त्यांना समान वागणूक मिळावी याच हेतूने निलेश सांबरे यांनी दोन हजार सोळा साली पालघर जिल्ह्यातील झडपोली येथे जिजाऊ दिव्यांग मुलांची निवासी शाळा सुरू केली. दुर्गम भागात असलेल्या या दिव्यांग शाळेत मोफत शिक्षण व निवास व्यवस्था, प्रशिक्षित व अनुभवी शिक्षक व पुनर्वसन, संगीत शिक्षण, हस्तकला शिक्षण, प्रशस्त इमारत, संगणक प्रशिक्षण, भव्य क्रीडांगण, विद्यार्थ्यांचे योग्य संगोपन, निसर्गरम्य शालेय परिसर, शालेय परिसरात रुग्णालय व्यवस्था, याचबरोबर आजवर एकशे पाच आदिवासी दिव्यांग मुले दत्तक घेऊन त्यांचा संपूर्ण शिक्षण व राहण्याचा खर्च येथे मोफत करण्यात आला आहे. इतकेच नाही तर या शाळेतील विद्यार्थ्यांपैकी तीन अंध मुली यू पी एस सीची तयारी जळगाव येथे करत असून त्यांचा संपूर्ण खर्च देखील निलेश सांबरे यांच्यामार्फत केला जात आहे. अशा संपूर्ण सोयी सुविधांनी परिपूर्ण अशी ही दिव्यांग मुलांची निवासी शाळा या अंध व दिव्यांग मुलांचं उज्ज्वल भविष्य घडवत आहे.